शिक्षण प्रसारक संस्था सवाद धारोली विभाग संचालित संस्थेचं माध्यमिक विद्यालय सवाद या विद्यालयामध्ये आज तालुका स्तरावरती खो-खो स्पर्धा जवळजवळ 70 ते 80% सर्व क्रीडा स्पर्धा, पावसाळी क्रीडा स्पर्धा आम्ही आज या विद्यालयाकडे आज विजय प्राप्त झालेला आहे. आणि पोलादपूर तालुक्याचं नेतृत्व करत असताना आमच्या शिक्षण प्रसारक संस्था सवाद धारोली विभाग संचालित संस्थेचे कार्यवाह व माध्यमिक विद्यालय सवाद विद्यालयाचे मुख्याध्यापक यांचं मोलाचं सहकार्य, आज या विद्यार्थ्यांना दिलेलं प्रोत्साहन, त्या विद्यार्थ्यांना पूर्ण गणवेश हा त्यांच्या माध्यमातून दिल्यामुळं आज मुलांना उत्साह निर्माण झाला आणि आज आम्ही पोलादपूर तालुक्याचं नेतृत्व आज जिल्हा स्तरावरती करत असताना 14 वर्ष वयोगट मुली खो-खो या विद्यार्थिनींनी पहिला फेरीचा सामना हा महाड तालुक्याजवळ त्यांना पराभूत करून त्याच्यानंतर त्यांनी अलिबाग संघाजवळ जवळ असोसिएशनचा जो संघ होता हा असोसिएशनचा संघ त्या ठिकाणी असोसिएशन संघाला त्यांनी पराभूत केलं. त्यानंतर त्यांनी श्री मुरुड या संघाजवळ या तालुक्याजवळ सुद्धा त्यांनी चांगली फाईट देऊन त्या संघाला पराभूत केलं आणि फायनलला श्रीवर्धन संघ आला आणि श्रीवर्धन संघावरती जवळजवळ एक डावानी त्यांनी आपल्या ह्या विद्यार्थिनींनी यश प्राप्त केलेलं आहे. हे माझं, माझ्या तालुक्याचं, माझ्या शाळेचं हा सार्थ अभिमान आहे. आणि मी माझ्या सहकारी या संघाचे व्यवस्थापक उतेकर मॅडम, संघ व्यवस्थापक सैंदर सर आणि सर्व सेवकवृंद यांचं चांगलं सहकार्य लाभल्यामुळं, मुख्याध्यापकांनी आम्हाला चांगलं प्रोत्साहन दिल्यामुळं, मार्गदर्शन केल्यामुळं आम्ही हा जिल्हा स्तरावरती प्रथम क्रमांक मिळवून कोकण विभाग मुंबई या संघाचं आम्ही नेतृत्व करणार आहोत आणि नक्कीच आम्ही त्या ठिकाणी यश प्राप्त करू. धन्यवाद.
शिक्षण प्रसारक संस्था सवाद धारोली विभाग संचालित या संस्थेचे माध्यमिक विद्यालय सवाद, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड. माझे नाव कल्याणी राजू चव्हाण. मी इयत्ता 8वीमध्ये शिकत आहे. आमच्या शाळेतील खो-खो 14 वर्ष मुलींचा संघ तालुका स्तरावरती प्रथम क्रमांक मिळवून तालुक्याचे नेतृत्व करण्यासाठी जिल्हा स्तरावर गेलेलो होतो. आमच्या सगळ्या टीमच्या मेंबरनी आम्हाला सहकार्य खूप चांगल्या पद्धतीने केले. आमची खेळताना आम्हाला अलिबाग, परत महाड, श्रीवर्धन आम्हाला फायनलला होतं, त्याला आम्ही 11 गुणांनी विजयी झालो आम्ही. मला खूप आनंद झाला आहे. आणि आमचे क्रीडा शिक्षक जाधव सर, ते आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने शिकवतात. आणि त्याच्यात आम्हाला उतेकर मॅडम पण आमच्यासोबत आले होते, त्यांनी पण खूप चांगलं सहकार्य केलं आम्हाला.
माध्यमिक <clears throat> विद्यालय सवाद हे पोलादपूर तालुक्यातील अतिदुर्गम डोंगराळ भागातील विद्यालय आणि त्या विद्यालयाचं मुख्याध्यापक पद सांभाळत असताना गेले 3 वर्ष आम्ही जिल्हा पातळीवरती आणि राज्य पातळीवरती जाण्याचा खूप प्रयत्नशील होतो आणि त्या प्रयत्नामध्ये यावर्षी तर आम्ही तालुक्यामध्ये एकतर्फी संपूर्ण 80% बक्षीस आपल्या विद्यालयास प्राप्त करून दिली. आपले खो खोचे दोन्ही संघ आहेत, आत्ता जे जिल्हा पातळीवर जे सिलेक्शन झाले त्यामध्ये पुरुष मुलांचा आणि मुलींचे असे 4 संघ गेले होते. मुलांच्या संघांना थोडंफार अपयश आलं, पण मुलींनी या ठिकाणी 14 वर्ष वयोगटामध्ये तालुक्याचं नेतृत्व, पोलादपूर तालुक्याचं नेतृत्व करत असताना जिल्ह्यातील नामांकित अशा असोसिएशनचे संघ होते ज्यांना सगळ्या सुविधा प्राप्त आहेत आणि ते आपलं कौशल्य दाखवण्यास नेहमी सज्ज असतात आणि नेहमी दाखवत आहेत. असे जे संघ होते जिल्ह्यातील, असे मग अलिबाग असेल, महाड असेल, मानगाव असेल, श्रीवर्धन असेल, अशा संघांना त्यांना धूल चारत या ठिकाणी विजयश्री खेचून आणलेली आहे. आता 14 वर्ष वयोगटामध्ये हा आमचा मुलींचा संघ 14 वर्ष वयोगट आता या ठिकाणी रायगड जिल्ह्याचं नेतृत्व करत असताना रायगड जिल्ह्याचं नेतृत्व विभाग पातळीवर करणार आहे. त्याचबरोबर 17 वर्ष वयोगटातील संघ आहे, थोडक्यामध्ये आमचा त्याचं ते अपयश आलं, परंतु ते उपविजेते ठरलेले आहेत. आणि म्हणून एक आनंद जो होता आम्हाला, जे आम्ही जे निकष ठरवले होते किंवा ज्या उत्साहाने या ठिकाणी स्पर्धेमध्ये उतरलो होतो त्यामध्ये आम्ही निश्चित यशस्वी झालेलो आहे आणि त्यामध्ये निश्चित समाधानाचं आहे. या ठिकाणी शिक्षण प्रसारक संस्था सवाद धारोली विभागाचे सगळे पदाधिकारी असतील, आमची शाळा समिती, व्यवस्थापन समिती असेल, शाळा समिती असेल आणि शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, सगळ्यामध्ये कालपासून एक आनंदाचा उत्साहाचा असा क्षण म्हणून म्हणता येईल की सगळेजण आज इकडे अभिनंदनाचा वर्षाव करत आहेत आणि म्हणून निश्चित मी मुख्याध्यापक म्हणून या ठिकाणी आनंदित आहे.
खरोखरच या ठिकाणी प्राथमिक विद्यालय सवाद हे वाखाणण्यासारखी आपली शाळा झाली आहे. जवळजवळ 3 वर्ष सतत लगातार या ठिकाणी विजय झालेले आहेत आणि एवढा स्वाभिमान या ठिकाणी वाटतोय, अभिमान वाटतोय की आज राज्यस्तरीयवरती म्हणजे जिल्हास्तरीयवरती 1 नंबर या लहान मुलांनी घेतलेला आहे. त्यांचं काबाड कष्ट जे आहे, त्यांची हुरहुरी जी आहे, त्यांचं श्रेय जे आहे हे वाखाणण्यासारखं आहे. आणि म्हणूनच हा आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये 14 वयोगटामधील मुलींनी हा 1 नंबर काढलेला आहे. तशाप्रकारे 17 वर्ष वयोगटाने 2 नंबर आणलेला आहे. हे अभिमानास्पद वाटतोय आणि मला फार आनंद झालेला आहे. आम्ही त्यांचं खरोखरच कौतुक करत आहोत.
शिक्षण प्रसारक संस्था सवाद धारोली विभाग या संचलित माध्यमिक विद्यालय सवाद या शाळेचा गेली 6-7 वर्ष तालुक्यामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये विविध जे जे काय स्पर्धा होत आहेत त्या त्या स्पर्धेमध्ये तालुक्यामध्ये 1 नंबरचं शाळा म्हणून गणली गेलेली आहे. आणि आत्तासुद्धा या 14 वर्ष वयोगटातील ज्या मुली आहेत ह्यांनी आणि 17चा सुद्धा संघ आहे हा तालुक्यात 1 नंबरला आला आणि 14चाही तालुक्यात 1 नंबरला आला आणि ते जिल्ह्यामध्ये खेळायला गेले. जिल्ह्यामध्ये खेळत असताना मोठमोठ्या शहरातल्या चांगल्या शाळा की ज्यांना कोच आहेत अशा विद्यार्थ्यांना या ग्रामीण भागातल्या विद्यार्थिनींनी आपल्या चित केलेला आहे आणि जिल्ह्यात 14 वर्ष वयोगटातला संघ 1 नंबरला आहे आणि 17 वर्ष वयोगटातला संघ दुसऱ्या क्रमांकाला आहे.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.